एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रोटरी इंग्लिश मिडिअम स्कूल खेडच्या कैलासवासी लक्ष्मीबाई केरोपंत बेंडखळे पूर्व प्राथमिक विभागात मकर संक्रांतीचे औचित्य साधून बोरन्हाण हा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. रोटरी इंग्लिश मिडिअम स्कूल खेडमधील पूर्व प्राथमिक विभागात बालचिमुकल्यांसाठी मकर संक्रांतीनिमित्त बोरन्हाण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजित पूर्व प्राथमिक विभागातील उपक्रमामध्ये मुलांनी नवनवीन कपडे, हलव्याचे दागिने परिधान केले होते. सर्वप्रथम उपस्थित सर्व मुलांचे औक्षण करण्यात आले. मुलांच्या मस्तकावरून पुढे बोरे, उसाचे करवे आणि चुरमुरे हे सर्व पदार्थ एकत्र करून त्यांचे बोरन्हाण करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांना तिळगुळ आणि खाऊ वाटप करण्यात आलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या आगळ्या वेगळ्या शाळेतील उपक्रमास शुभेच्छा दिल्या.